हवामानाचा अंदाज व इशारेमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक 31 मार्च रोजी कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. दिनांक 1 व 2 एप्रिल रोजी मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात काही ठिकाणी तर कोकण, गोवा व विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक 3 व 4 एप्रिल रोजी कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. उद्या दिनांक 1 एप्रिल रोजी जळगाव, नाशिक व नाशिकच्या घाट विभागात, अहिल्यानगर, पुणे व पुणे घाट विभागात, छत्रपती संभाजीनगर व जालना येथे, दिनांक 2 एप्रिल रोजी पुणे व पुणे घाट विभागात, सातारा व सातारा घाट विभागात, छत्रपती संभाजीनगर व जालना येथे, दिनांक 3 एप्रिल रोजी गोंदिया येथे तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 50 ते 60 किलोमीटर वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणून वरील जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. आज दिनांक 31 मार्च रोजी रायगड, सिंधुदुर्ग, नाशिक व नाशिकच्या घाट विभागात, अहिल्यानगर, पुणे व पुणे घाट विभागात, कोल्हापूर व कोल्हापूरच्या घाट विभागात, सातारा व सातारच्या घाट विभागात, सांगली, छत्रपती संभाजीनगर येथे मेघगर्जना, विजांच्या कडकडाट व ताशी 40 ते 50 किलोमीटर वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक 1 एप्रिल रोजी ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, कोल्हापूर व कोल्हापूरच्या घाट विभागात, सातारा व सातारच्या घाट विभागात, सांगली येथे मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 40 ते 50 किलोमीटर वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम येथे मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 40 ते 50 किलोमीटर वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक 2 एप्रिल रोजी ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, नाशिक, नाशिकच्या घाट विभागात, अहिल्यानगर, कोल्हापूर व कोल्हापूरच्या घाट विभागात, सांगली, बीड येथे मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 30 ते 40 किलोमीटर वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकोला, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ येथे ताशी 30 ते 50 ते 60 किलोमीटर वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक 3 एप्रिल रोजी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, कोल्हापूरच्या घाट विभागात, सातारा, सातारच्या घाट विभागात, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा व यवतमाळ येथे मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 40 ते 60 किलोमीटर वाऱ्यासह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणून वरील जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुणे व परिसरात आज दिनांक 31 मार्च रोजी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. दिनांक 1 एप्रिल रोजी आकाश अंशतः ढगाळ राहून विजांच्या कडकडाटासह सोसाट्याच्या वाऱ्यासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक 2 व 3 एप्रिल रोजी आकाश अंशतः ढगाळ राहून विजांचा कडकडाट, सोसाट्याच्या वाऱ्यासह गारांचा हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक 4 एप्रिल रोजी आकाश अंशतः ढगाळ राहून विजांच्या कडकडाटासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. वेळोवेळी आमच्या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.